आपल्या ते पक्ष या ठिकाणी प्रयत्न करत आहेत या माहोळ शहरामध्ये शिवसेना उभाटा असेल शिवसेना या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या माहोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेल्या आहेत मग ते ग्रामपंचायतीची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल या देशाच्या प्रत्येक पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेली आहे मग ते ग्रामपंचायतचे असेल नगरपालिकेचे असेल पंचायत समितीचे असेल जिल्हा परिषदचे असेल या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून अनगर मध्ये निवडणूक झालेली नाही कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौधरी आणि उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची एक महिला या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी फार्म भरू इच्छित आहे पण त्यांना फार्म भरू दिला जात नाही शोकांतिका आपल्या मोहोळ तालुक्याचं नाव सगळ्या मीडियावर या मीडियावर या ठिकाणी बदनाम होत आहे मोहोळ तालुक्यामध्ये एखादी एक अधिकारी शाळे आहे ठोकशाळे आहे अशा पद्धतीची ठोक ठोकशाळे काढून टाकायची असेल तर येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं मत मनुष्यमानासमोर या ठिकाणी दाबलं पाहिजे आणि अनगर कराला या ठिकाणी या सत्तेतून या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो या मोहनगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक झाली निवडणूक

आहे पाटील यांना विचारायचं अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल पाटील यांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल अनेकांनी या रस्त्यावर येणं जाणं केलं असेल तुम्हाला कधी हे वाटलं नाही इथला रस्ता व्हावा काय वाटलं नाही तुम्हाला इथला रस्ता हवा ची दुर्दशा झाली पाहिजे या मुळे शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला नाही पाहिजे या मुळे शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली नाही मागील त्र्याण्णव ना वर्षामध्ये या मुळे स्टोरेज क्षमता पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख लिटर होते रमेश बारसकर नगर अध्यक्ष झाला आणि त्याने दोन टाक्या बांधल्या एक नऊ लाख लिटरची टाकी बांधली आणि भाटोडा बाजार मध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित टाकी दहा लाख लिटरच्या मध्ये जवळजवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता या ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं मला अनगर करायला या ठिकाणी आवर्जून इच्छा पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमचा आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खेडा संकुलन आहे या महाश्मध्ये का क्रीडा संपुलन झालेला आहे या सोलापूर जिल्ह्यात

आपल्याला खऱ्या अर्थानं करणं आहे पण प्रताप सरनायक साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना सांगून साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता मंजूर करू शकतो तुम्ही आमदार असून मंत्री तुमच्यापासून पालकमंत्री असून तुम्हाला का करणं झालेलं आहे याच उत्तर देखील या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे या महोळ शहरामधलं तहसील अप्पर कार्यालय तुम्ही अनगरला का नेलं या महोळ शहरामधलं चॅलेंज राजनजी पाटील यांना विकासाच्या आमने सामने बसा आणि ज्या बार्शीचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं पंढरपूरचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं सांगोलाचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं अक्कलकोटचा विकास झालेला आहे मोहोळ्याचा विकास तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर देखील आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे अनेक बोलण्यासारखं बरंच आहे पण या ठिकाणी वेळ झालेला आहे त्यामुळे मी आपला वेळ घेत नाही येणाऱ्या जाहीर सभेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्या उत्तर दिले जाईल आणि आमच्या प्रश्नाचं देखील तुम्ही उत्तर दिलं पाहिजेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून करतो मला आवडून या ठिकाणी उभाटाच्या नेत्याला या ठिकाणी प्रश्न विचारत मेन रस्ता स्टँड ते ठेशन रस्ता अशा प्रकारच्या रस्त्याचं नाव होत या ठिकाणी शिरापूरवरने या ठिकाणी स्टँडवरचा रस्ता जिल्हा मार्ग केला आणि जिल्हा मार्ग करत असताना या ठिकाणी ऐंशी फुटाचा रस्ता केला गेला जिल्हा परिषद मध्ये ठराव झाला त्यावेळेला इथला उबाटाचा जिल्हा परिषद मध्ये सदस्य होता त्यांनी काय या ठिकाणी रोखले गेले नाही ना कायम टांगती तलवार टपरी धारकावर ठेवली गेली निवडणूक आल्यानंतर काही लोक लोकं अनगरला घेऊन जात होते आमची टपरी वाचवा अशा प्रकारचा काम करत होते पण रमेश भारसकरला तीस महिन्याची संधी नगराध्यक्ष म्हणून मिळाली आणि दोनशे पंचावन्न धारकाला या ठिकाणी उतारा हक्काचं नावावर या ठिकाणी कोणत्या बांधलं आता मला राजनजी पाटील यांना माझं चॅलेंज आहे माझा अहवाल आहे इथली एक टपरी जर दाखवून दाखव हलवून दाखव तुमच्या जर हिम्मत असेल तर इथली एक टपरी देखील तुम्हाला हलणार ना नाही कारण यांच्या नावावर या ठिकाणी उतारा केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये फक्त उतारा करून या ठिकाणी थांबणार नाही तर प्रत्येक टपरी झालाकाला बांधकाम परवाना दिला जाईल दोन मजली तीन मजली दुकाना झाल्यानंतर या मोळशहराच्या विकासामध्ये पडणार आहे त्यामुळे माझं या ठिकाणी धारकाला व्यापाऱ्याला देखील आव्हान आहे आपल्या शहराची सोडवणूक आपणच केली पाहिजे या मोबा शहरातल्या प्रत्येक वाड्या या ठिकाणी एस ची सोय केली जाईल ज्यावेळेला प्रत्येक ग्रामीण भागातला माणूस महोळ मध्ये मा आल्यानंतर या महोळ शहरातलं या ठिकाणी दळणवळण वाढल या महोळ शहरातला व्यापार वाढल त्यामुळं या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या गावाला महोळा जोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून करणार आहे फक्त तुम्ही संधी द्या तुमच्या संधीच एक मत हे लाख मुलाचं आपल्या भविष्याच्या पिढीच आपल्या लेकरा आपल्या नातवांडाचं या ठिकाणी कल्याण करायचं असेल त्यांना गुलाम बनून द्यायचं नसेल तर आपलं मत धनुष्यबाणाला दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो इतर थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र